सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या ह्या चॅनलमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती मी याची तुमच्याशी शेअर करणार आहे. तर बघा, पूर्ण ह्या दत्त जयंतीच्या सप्ताह काळात आपल्या मागे खूप धावपळ होती, खूप साऱ्या गोष्टी होत्या. मग त्यामध्ये मी हा व्हिडिओ बनवणार होते, म्हणजे थंबनेल भरून ठेवला होता, पण मला जमलं नाही. पण ही जी सेवा आहे ती माझ्या सुद्धा स्वतःच्या मनात होती की मी ही करावी, पण मला या सप्ताह काळात ती गोष्ट जमली नाही. तर आपण ही सेवा अजूनही करू शकतो. आता बघा, उद्या दत्त जयंती आहे. दत्त जयंती म्हणजे आपले विष्णू स्वरूप आपले दत्तगुरू आहेत, स्वामीसुद्धा आपले दत्त स्वरूप आहेत. तर तुम्हाला सांगते, स्वामी आपल्यासाठी सर्वस्व आहे, सर्वस्व आहे. तर आपण विष्णू रूपी व्यंकटेश भगवानांची जी सेवा करतो, व्यंकटेश स्तोत्राची, ती सेवा ज्यांना कोणाला सुरुवात करायची असेल 3 दिवसाची, 21 दिवसाची, 7 दिवसाची, 5 दिवसाची, तर ती नक्कीच तुम्ही करू शकता. शक्यतो 3 किंवा 21 दिवसाची करतात, पण 21 दिवसाची ज्यांना कोणाला जमत नाही त्यांनी 3 दिवसाची सेवा करावी. 3 दिवस, 5 दिवस, 7 दिवस, 11, 21, 51, 108 तुमच्या मनाला येईल तुम्ही तेवढ्या दिवसाची सेवा करू शकता. तर ह्या दत्त जयंती काळात व्यंकटेश स्तोत्राच्या अनुष्ठानाची सेवा तुम्ही करू शकता. आता अनुष्ठानाची सेवा म्हणजे काय, तर तुम्हाला संकल्पयुक्त किती दिवस तुम्हाला हे व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे, पठण करायचं आहे, हे तुम्हाला ठरवायचं आहे पहिल्या दिवशी. तर उद्या खूप छान दिवस आहे दत्त जयंतीचा. आपलं पारायणसुद्धा चालू आहे. तर आपलं पारायणाची उद्या समाप्ती जरी असली, समाप्ती म्हणजे उद्या आपलं अध्यायाची समाप्ती जरी असली तरी आपलं जे सांगता आहे ती 27 तारखेला असणार आहे. तर तुम्हाला खूप छान असा योग आलेला आहे दत्त जयंतीच्या, त्या दिवशी तुम्ही ही जी सेवा आहे ती करू शकता. तर तुम्ही आज रात्री 12 वाजता ही सेवा, आज रात्री दत्त जयंतीच्या 12 वाजता तुम्ही ही सेवा नक्कीच करू शकता. आज रात्रीपासून तुम्ही केलं तरीही चालेल, किंवा तुम्हाला उद्यापर्यंत सांगता वगैरे झाल्यावर मग करण्याची इच्छा असेल तरीही तुम्ही करू शकता. शक्यतो ही 3 दिवसाची सेवा माझ्या डोक्यात होती की मी ही 3 दिवसाची सेवा जी आहे ती सप्ताह काळात 12 वाजता करावी, पण माझ्याकडनं नाही जमलं. आणि खरंच तेवढं होणं म्हणजे खरंच शक्य ते स्वामींच्या किंवा दत्तगुरूंच्या ह्याच्यात असेल तरच ती गोष्ट होते. पण जर का ज्यांना कोणाला हा अनुष्ठान अजूनही करायचा आहे 3 दिवसाचा, 21 दिवसाचा किंवा 5 दिवसाचा, 7, मी काय म्हणेल तुम्हाला, जर काही सुरुवात करायची असेल, तुम्ही अजूनपर्यंत केलं नसेल तर 3 दिवसाचंच करा सुरुवातीला. सगळ्यात महत्त्वाचं भीती की रात्री असंच होतं, हेच होतं, तेच होतं. दत्तगुरू स्वामी आहेत आपल्याबरोबर, त्यामुळे काही होत नाही. आपल्या स्वामींना समोर बघा, सगळ्या घरभर लाईट लावा, एकीकडं स्वामींचं उच्चार मंत्र उच्चार चालू ठेवा आणि एकीकडे तुम्ही पठण करा. लागलंच तर 21 सुपाऱ्या घ्या, 21 कॉईन घ्या, काही 21 गोष्टी घ्या, 21 शेंगदाणे घ्या, तुम्हाला जे काही मोजण्यासाठी असेल ते 21 घ्या. आणि व्यंकटेश स्तोत्र संस्कृतचं पठण करायचं आहे बरं का, मराठीचं नाही, संस्कृतचं पठण करायचं आहे. मराठीला खूप वेळ लागतो. मराठीचं रोज सकाळी तुम्ही पूजा वेळेस मराठीच्या सकाळी एकदा पठण केलं तरीही चालेल, कारण 15 मिनिटात एक त्याचं पूर्णही होतं. तर संध्याकाळीचे रात्रीचं आपल्याला 12 वाजताची जी सेवा करायची आहे त्यासाठी आपल्याला संस्कृतचंच पठण करायचं आहे, 15 ओवींचं. त्याचं स्पेशल एक वेगळं पुस्तक मिळतं आध्यात्मिक दुकानात, कुठेही भेटून जाईल तुम्हाला. आणि कशी करायची सेवा, तर रात्री तुम्हाला आंघोळ करायची आहे डोक्यावरनं डायरेक्ट. आंघोळ म्हणजे प्रॉपर अशी घासापुसीची आंघोळ नाही, डोक्यावरनं पाणी घ्यायचं आहे आणि स्वच्छ होऊन कपडे चेंज करायचे, सुचिरभूत कपडे, कोरे कपडे घालायचे, जे वापरलेले नसतील, धुतलेले नसतील, कोरे कपडे. कारण धुतलेले जरी असले तर आपण ते काय होतो कधीतरी घातलेले असतात. तर एक असा ड्रेस किंवा असा एक कपडा ठेवा जे तुम्ही कधी धुतलेला नसेल, असा एक त्यासाठीच वेगळा ठेवा, म्हणजे जिथे हात लागणार नाही. आणि तेच 3 दिवस घाला. रात्री फक्त पूजेच्या वेळेस, दिवसभर नाही घालायचं. मग पूजा करा म्हणजे तुमचं ते झालं की मग काढून ठेवायचं, चेंज करायचं, अशा पद्धतीने करा. आणि काही नाही, तुम्हाला संकल्प करायचा आहे पहिल्या दिवशी पाणी म्हणजे पाणी घ्यायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा फुलं घ्यायचे, पाणी सोडायचं आहे आणि तुमचं तुमचं वाचन करायचं आहे. तुमच्याकडे व्यंकटेश भगवानांची मूर्ती फोटो नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही आपल्या विष्णू स्वरूप दत्तगुरूंना, आपल्या बाळकृष्णाला पण अभिषेक करू शकता आणि सुरुवात करू शकता, काही हरकत नाही. आणि अभिषेक असाही दत्त जयंतीला आपला सकाळी होणार आहे, म्हणून मी तुम्हाला म्हणते दत्त जयंतीच्या रात्रीच्या 12 वाजता करा. आणि आंघोळ करायची, बसायचं 15 मिनिटात, अर्ध्या तासात 30 ते 35 मिनिटात तुमचं 21 वेळा पठण होतं. 21 वेळा पठण झालं की आरती करायची. आता रात्री बरेच जणांनी विचारलं की घंटी वाजवायची का, काही गरज नाही घंटी वगैरे वाजवायची सुद्धा, साधी आपली हळू आवाजात आरती केली, धूपदीप दाखवला, झाली तरीही चालेल, काय हरकत नाही. शेवटच्या दिवशी उद्यापन कसं करायचं, त्याचं उद्यापन वगैरे काय नाही, तुम्हाला गोडाचा नैवेद्य दाखवायचा. तिसऱ्या दिवसाचं रात्री 12 वाजता झालं की म्हणजे चौथा दिवस जो येईल त्या दिवशी तुम्हाला दुपारी मग काय वरण भात भाजी पोळी आणि एखादा गोडाचा नैवेद्य दाखवला तरी झालं, काही वेगळं करायची गरज नाही. तर हे अनुष्ठान दत्त जयंतीच्या काळात म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात करावं. मार्गशीर्ष महिन्यात म्हणजे लक्ष्मी मातेचा महिना आहे. लक्ष्मी मातेची सेवा जेवढी आपण करता येईल तेवढीच आपण विष्णू भगवानांची, व्यंकटेश भगवानांची सेवा करावी. म्हणून ही सेवा ह्या व्यंकटेश स्तोत्राच्या अनुष्ठानाबद्दल माझ्या डोक्यात होतं, म्हणून मी विचार केला की तुमच्याशी शेअर करावं. तर ज्यांना कोणाला इच्छा असेल त्यांनी करा आणि तुमचे काही अनुभव असतील तुम्ही नक्कीच मला माझ्याशी शेअर करू शकता, मला ते सांगू शकता. कुठे शेअर करायचे, काय करायचे ते नक्कीच मी तुम्हाला लवकरच सांगेल. किंवा तुम्ही मला हे इंस्टाग्रामला मेसेज पण पाठवू शकता किंवा तुम्हाला मी एक नंबर देईल लवकरच, त्या नंबरवर सुद्धा तुम्ही फक्त व्हॉट्सॲपच्या नंबरवर तुम्हाला मला ते अनुभव पाठवता येतील. तर चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.